नमस्कार, Secret Chef_Nandini या यूट्यूब चॅनलवरती आज आपण बनवणार आहोत दुप्पट तिप्पट फुलणारी शंकरपाळीची रेसिपी. रेसिपी अगदी सोपी आहे, तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी गॅसवरती कढई ठेवून घेतली. कढईमध्ये एक वाटी साखर घेतली आहे. त्याच वाटीने मोजून एक वाटी आपल्याला दूध घ्यायचे आणि आता मी गॅसची चालू करून घेतला आहे आणि गॅसची फ्लेम अगदी लो ठेवली आहे. आपल्याला हे उकळून वगैरे अजिबात घ्यायचं नाही, फक्त आपल्याला साखर विरघळून घ्यायची आहे. तुमच्याकडे पिठी साखर असेल तर तुम्ही डायरेक्ट घातली तरी चालेल. माझ्याकडे पिठी साखर नाही आहे म्हणून मी ही मोठी साखर जी आहे ती विरघळून घेते. तर हे पहा, गॅस आता बंद केला. आता ज्या वाटीने आपण दूध मोजून घेतलं होतं त्याच वाटीने एक वाटी आपल्याला तूप घ्यायचे. हे तिन्ही पण प्रमाण जे आहे ते एक एकदम आपल्याला सेमच ठेवायचे. तर आपलं हे एक वाटी साखर, एक वाटी तूप आणि एक वाटी दूध हे जे मिश्रण आहे ते आपल्याला थंड करून घ्यायचे. तर हे पहा, आपली साखर विरघळली. मी गॅसही मगाशीच बंद केला आहे. आता हे थंड झालं आहे. थंड झालेलं जे आहे आपलं दूध आणि साखर ते आपलं मिश्रण ते आता मी एका मोठ्या भांड्यात काढून घेतले. याच्यामध्ये आपल्याला जेवढा लागेल एवढा मैदा घ्यायचा आहे. म्हणजे ज्या या ज्या तीन वाटे जे प्रमाण आहे याच्यामध्ये आपल्याला मावेल एवढा मैदा घ्यायचा आहे. मैद्याचं असं काही प्रमाण नसतं, जेवढं मावेल एवढं प्रमाण घेतलं ना तर अगदी परफेक्ट होते ही रेसिपी. तर हे पहा, मला आता दोन वाट्या मी पहिला मैदा घातला आहे आणि आणखी लागेल असं आता घालून घेते. तर हे पहा, असं मी व्यवस्थित मळून घेते पीठ. आणि जे शंकरपाळीचं पीठ आहे ते आपल्याला जास्त रगडवून मळायचं नसतं, असं अलगद हातानेच मळायचं आहे. म्हणजे आपल्या ज्या शंकरपाळ्या आहेत त्या फुलतात मस्त. आता मला थोडंसं पीठ पातळ वाटतंय, मी आणखी थोडासा मैदा घेतला आहे आणि आता हे व्यवस्थित आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर हे पहा, मी असा पिठाचा गोळा बनवून घेते. तर हे पहा, तुम्हाला दाखवते, आपल्याला पीठ थोडंसं घट्टच बनवायचं आहे. तर हे पहा, आपलं असं पीठ मळून तयार झालेलं आहे. तर तुम्हाला दाखवते मी बोटाने कसं दा मळलं ते. हे पहा, असं घट्टसरच गोळा बनवून घ्यायचा आहे. तर आपल्याला हे पीठ आपल्याला भिजून वगैरे अजिबात द्यायचं नाही. लगेच आता आपण याचे गोळे बनवून घेऊया. तर इथे मी एक छोटे छोटे गोळे बनवून घेतले. असे मी जेवढे माझ्या जे पिठाचे गोळे होतील तेवढे मी असे बनवून घेते. आणि गोळा बन बनवताना पण जास्त हाताला वरतून प्रेस द्यायचं नाही, अगदी अलगद हातानेच आपल्याला हा गोळा बनवायचा आहे. तर हे पहा, मी असं बनवते गोळे, सगळे छोटे छोटे गोळे मी बनवून घेतले. आता आपले हे गोळे जे आहेत ते माझे बनवून झालेले आहेत. आता आपण गॅसवरती कढई ठेवून घेऊ. तर मी ते गॅस चालू करून घेतलं आहे. गॅसवरती कढई ठेवली आणि कढईमध्ये आपण आता तेल घेऊया. तर तेल आपलं गरम होतंय तोपर्यंत आपण इथे इथे आता आपण सगळ्यात जे शंकरपाळ्याचं आपण पोळीसारखं असं लाटून घेऊया. तर इथे लाटताना हे पहा, मी असे छोटे छोटे पोळ्या लाटून घेतले. पहिले आपली छोटी पुरी असते ना तेवढेच लाटून घेतले. तर हे पहा, मी अशा दोन ते तीन लेअर येतील आपल्याला एवढ्या लाटून घ्यायचे. मी एक एक करून अशा लाटून एका प्लेटमध्ये ठेवते. लाटताना पण आपल्याला अलगद हातानेच लाटायचे आहे, जास्त प्रेस नाही करायचं. तर हे पहा, अशा तीन मी लाटून घेतले.
आता तुम्हाला हे दाखवते, असं एकावर एक आपल्याला अशा ठेवून घ्यायचे. हे अशा एकावर एक ठेवल्या ना तर आपले जी शंकरपाळीला लेअर आहे ती खूप छान येते. हे पहा, मी असं एकावर एक ठेवलं आहे आणि थोडंसं हाताने प्रेस करून घेतले, म्हणजे त्यामधनं अशा सुटणार नाहीत नंतर तळताना पण. आता आपण हे परत एकदा लाटून घेऊ, कारण खूप जाड झाले आहे तिन्हीचं, म्हणून मी थोडंसं लाटून घेते. हे पहा, असं आपल्याला पोळीसारखं लाटून घ्यायचे. आता आपली पोळी लाटून झालेली आहे. आता आपल्या ज्या आता याच्या आपण कडा कापून घेऊया, म्हणजे आपला चौकोनी आकार होईल आणि आपले शंकरपाळे दिसायला छान दिसतील. तर हे पहा, मी सगळे कडेच्या चारही बाजूला कापून घेते. तर आपले चारही बाजू कापून झालेले आहेत. आता मी अशा कटरच्या साहाय्याने एकदम छोटे छोटे शंकरपाळ्या बनवून घेते. शंकरपाळ्या तुम्हाला आवडतील अशा शेपमध्ये बनवण्या तरी चालतील. तर मी अशा चौकोनी आकारात बनवलेले आहेत आणि अगदी छोटे छोटे बनवले आहेत. तर हे पहा, अशा कापून घेते मी सगळे. तर आता मी व्यवस्थित सगळ्या कापून घेतलेल्या आहेत. हे पहा, तुम्हाला दिसत तुम दिसत असेल मी कशा कापून घेतले ते. अशा जा जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही आपल्याला बनवायच्या. तर आपलं आता तेलही तापलं इकडे आणि आपले शंकरपाळ्याही बनवून झाले. मी आता ह्या तेलात सोडून घेते आणि तेल गॅसची आपली जी फ्लेम जी आहे ती आपल्याला एकदम लो ठेवायची. शंकरपाळ्या तळताना अजिबात फुल गॅस ठेवायचा नाही आणि तेल जास्त कडकही करून घ्यायचं नाही. तेल जास्त गरम असेल तर आपली शंकरपाळी फुगणार नाही. हे पहा, एक दोनच मिनिटात आपली शंकरपाळी कशी फुगलेली आहे ती तुम्हाला दिसत असेल, कशा लेअर पडलेल्या आहेत त्या. तर आता मी मोठ्या झाऱ्याने काही जमलं नाही म्हणून मी छोटा झाऱ्या घेतला आहे आणि त्याला आता दुसरी बाजू आपली जी आहे शंकरपाळीची ती तळून घेते. शंकरपाळी तळताना जास्त चमचाही घालायचं नाही, नाहीतर ते आपले लेअर जे आहे त्या तुटू शकतात. अगदी अलगद हाताने आपल्याला ह्या तळायचे आहे. बघा, आपली बिस्किटासारखी दिसते की नाही शंकरपाळी, खायला पण एकदम खुसखुशीत लागते. तर हे पहा, अशी शंकरपाळी आपली तळून झालेली आहे. तर मी काढून घेते आणि राहिलेले जे आहेत ते आपण आता तळून घ्यायचे आपल्याला सगळे. हे पहा, मी दुसरी बॅच टाकलेली आहे, ती पण आपली तळून झालेली आहे, ती पण आता मी काढून घेते. हे पहा, अगदी झटपट आणि सोपी रेसिपी आहे. गॅस आता बंद करून घेतला आहे आणि आता आपली जी रेसिपी आहे ती तयार झालेली आहे. तर आपली गौरी गणपती स्पेशल खुसखुशीत शंकरपाळीची रेसिपी तयार झालेली आहे. आणि आपण याच्या अगोदर पण गौरी गणपती स्पेशल चकली आणि शेव पण बनवलेली आहे, ती पण नक्की जाऊन बघा. शेव तर आपण तांदळाच्या पिठाची बनवली, खूप छान झालेली आहे, नक्की बनवून बघा. आणि शेवची रेसिपी जर कशी वाटली ती पण मला कमेंट करून सांगा. आणि ही आपली शंकरपाळीची रेसिपी पण तयार झालेली आहे. तर हे पहा, मी तुम्हाला एक फोडून दाखवते. तर अगदी बिस्किटासारखी आतमधून आणि बाहेरून एकदम.